ऐ, बाब्या, ऐ, 50 रुपये कर बाई तू.
अरे पागल इगल झाला का? इथं पैसे कुठे आहे?
तू तो काही काशी कर, मला लागेल भाई, त्याला मला लागतं 50 रुपये. तू काही काशी कर, मला 50 रुपये दे.
अरे पैसे बिशे नाही, टेन्शन नको देऊ मला, आधीच टेन्शन आहे मरणाचं.
हो, मागा बदला मोठं टेन्शन आहे. तू मला 50 रुपये दे, पटकन दे, माझ्या दे.
अरे याडा नको हो ना.
मी लय मोठा कर्ज काढला, त्या कर्जा पाहिजे माझा सगळा सत्यानाश झाला. माझ्या दुकानावर फकानार सगळं सगळं त्या कोरोना पाहिजे लगेच गेला भाई. ते मला काही काशी कर भाई, तू 50 रुपये दे. आला भाई मै जान भिकू आला भाई, मै जीव जान भिकू झालं. मी दारू सोय आता.
अरे का भाई लोक?
हा भेग्या, तुम्हाला 10 रुपयाला पाहिजे तू आता बाई.
ए, मला पण पाच, हा, मला पण पाच.
पान म्हणजे पान मानले ताण आहे रे बाई.
हाव रे.
मी आलो ना आता, आता ताण घ्यायचा नाही. बिंदोस दारू पिऊ, एन्जॉय, आज आपला एन्जॉय.
जमलं बाई. हा भेक, चाल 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 चाल.
ए बा, हे आपलं वावर आहे. अरे दारू बाई चढ फुकून टाकी.
अरे भाई.
अरे भाई तू, अरे भाई तू तू तू
बस, अरे बस. पाणी घ्या, पाणी घे, पाणी घे, पाणी घ्या. हे ना. हे, या रे. हा, एन्जॉय या बा, एन्जॉय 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 या बा, एन्जॉय करा बसा.
6 months later.
अरे काहीतरी करणार यार सोय दारूची.
अरे कर रे भाई, कर रे पटकन यार, कर रे.
ए भाई, माझ्याकडे पैसा नाही राहिला. हे आता तर तर करायला लागले.
हाव ना राव.
भाई, माझ्याकडे प्लॅन आहे, आपण चोरी करू.
कुठं कर सुरी?
आपण दारूच्या दुकानावर चोरी करू.
अरे हाव राव, एखादा
दारू टाका.
दारूच काय दुकान आहे मानल्या.
मोठा हात मारला चांगला.
हा, मोठा हात मारू.
ए पोरो.
ओय, अरे भुऱ्या नाना.
अरे अरे.
अरे नाना.
गाण्या, भिक्या, गोप्या, अरे तुम्ही चांगले पोर रे, काहून दारू पायी चालले?
अरे नाना, काय सांगा तुम्हाला, आम्ही दारू पण सुटायला नाही, दारू तलाब लागली मारण्याची.
आता तर तर करते हो नाना. दारू दारू नाही
हे
पैसेच नाही हो आता.
केले तर
असं असं होतं अंगात.
दारू सोडा पण सोडते बी जाय ना. काय करावं सांगा बर का.
अरे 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 अरे, एवढंच वय? लावू आम्ही तुमचा गेम लावू. आपल्या वावराकडं मारी बिस्कुट नावाचा बाबा आहे, तुमचा बराबर गेम लागून जाईल तिथं पोराव. घाबरू नका, मी बसले ना, काहीच अडचण नाही.
ए अरे त्यो बाबा मारी बिस्कुट त्यो ढेकळी घेऊन माग लागतो नाना त्यो.
काय आवडत.
अरे काहीच घाबरायचं काम नाही पोराव, सगळं क्लिअर होऊन जाईन. तो बाबा नाही तो, तुम्ही सकाळीच पाट पाट जा त्याच्याकडं, तुमचा गेमच करून देईन तो बरोबर.
उद्या सकाळी पहाटे पहाटे जाऊ आपण.
हा हो.
आपण निघून जाऊ.
हे आता तर तर करायला लागले बरं का.
नाना येतो.
हो नाना, येतो बर का.
नाना येतो.
अरे राहू दे राहू दे, या सकाळी भेटू आपण. नाही जर फरक पडला तर माझ्याकडे या तुम्ही. हा हा.
One day later.
काय समस्या आहे बालक?
अहो बाबा, आमची दारू सुटना हो. त्या दारूमुळे आमचं काही सगळं बरबाद झालो. आम्ही हातपाय थरथर करायला लागले, काहीतरी द्या हो.
तुमच्या तिघाच्या तोंडावरून वाटू राहिले तुम्ही चांगल्या घराण्याचे बालक आहेत.
हा बाबा.
तुझ्याकडे अफाट पैसा होता, दारू पायी गेला.
हा बाबा. हा बाबा.
तुझं दुकान गेलं लॉकडाऊनच्या काळात, मरणाचं कर्ज झालं, बरोबर?
हा बाबा. हो. बरोबर.
तुझ्या बायकोची आणि तुझी कटकट चालू आहे, बरोबर?
हा बाबा.
हो
बरोबर, सगळं बरोबर बाबा.
बाबा, आम्हाला दारू सोडायची.
मग सोडायची दारू? दारू सोडू का?
हो.
हा बाबा.
बाबा.
हे अमृत लिंबू आहे बालक,
ओय अरे बाबाच्या हातात लिंबू कुठून आलं?
अरे अरे बाप.
बाबा.
याचं एक एक थेंब तुम्हाला रस प्या लागल आणि तुमची डायरेक्ट 2 दिवसात दारू नाही सुटली त्या बाबाचं नाव बदलून टाका.
हा बाबा. हा बाबा. हा बाबा.
हा बाबा.
तुमच्या हातात बाबा.
तर या एक एक करून पटपट.
हा बाबा. बाबा खरं दारू सुटेल ना?
माझ्यावर भरोसा ठेवा बालक.
हा बाबा.
3 days later.
ओ नाना, ओ नाना,
अण्णा नाना
ओ नाना, अहो काय बाबा द्याला तुम्ही ते हो.
नाना ते बाबाकडे काही खेळ नाही जमला भाऊ.
नाही जमलं?
नाही नाही, त्याने ते दोन ठेपट टाकले काय काम आणखी दोन काटर शिल्लक चालल्यात. खेळ जमला नाही, दुसरा पाहून द्या बापा.
आज व्हायला नव्हतं पाहिजे, पण जादा काय अडचण नाहीये. एक औषधवाला आहे पा, एकदम जकाचा औषधवाला आहे ना पोरा, छपून औषधवाला हिटच कार्यक्रम.
युग नाना.
हा नक्की.
येतो ना.
हो छगन भाऊ, आम्हाला ते नाना पाडलं बा, दारू सोडायची आम्हाला.
तुम्हाला नानान पाठवलं का?
हम्म.
एक गिलास देतो सोपा, मी एक पुडी देतो.
हा.
हा.
सकाळी 2 गिलास पाणी प्यायचं त्याच्यावर, समजलं?
हम्म.
हो.
ती पुडी तिच्यात टाकू का?
हा हा.
बर, मग टाकू दे ना.
तुमच्या पोटात जितकी दारू आहे ते बंदी बाहेर पडून पोराव.
हा.
हा, सकाळी 2 गिलास पाणी घ्यायचं, त्यात पुडी टाकायची, अंगाकडे पिऊन घ्यायचं.
हा. हा. हा.
या.
यो का?
हा हा.
2 days later.
होय गाण्या, ते चकुना औषधवाल्याकडे गेलो, बाबांना सांगितलं, नानांना सांगितलं, त्या बाबाकडे गेलो, तरू काय दारू सुटना झाली राव.
हा? हो. आहे की सुटली ना?
अरे नमस्कार मित्रांनो.
अरे कोण कोण पाहिजे बाई?
अरे मी श्यामा.
हा.
अशा आपलं दारू वाटतं का?
अरे बेवडं ये.
अरे ते बेवडं आणि सुधारलं कस काय इतकं?
अरे मी एक चांगली ट्रीटमेंट घेतली होती. मी डॉक्टर योगेश मुरकुट सरांकडे एक चांगली योग्य प्रकारे ट्रीटमेंट घेतली. मला 6 वर्ष झाले दारू सोडून. मी बंगला घेतला, गाडी घेतली.
आमच्यावर होईन का शिल्पे?
हो चला मग, चल.
चल चल चल.
चला बाई बापा, चला बापा.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, तुम्ही जे माझ्यावर दारूसाठी उपचार केले होते त्यांनी मी खूपच चांगला झालेलो आहे आणि मी चांगले व्यवस्थित कामाधंद्याला लागलो आहे.
तरी माझे तीन मित्र यांना पण आता तुम्ही दारूतून बाहेर काढा.
काय रे बाबा, काय विषय तुमचा?
सर, आम्ही बाबाकडे गेलो होतो, चुकून औषधवाल्याकडे गेलो, तरी तिकडे काही खेळ जमला नाही.
नाही?
नाही.
अहो, लय बेकार कंडिशन झाली हो सर. ह्यो आता याला पाहिलं, आमचा जुना मित्र होता हा, त्याला पाहिलं एकदम सुचकित झाला. आता जास्त आम्हाला काहीतरी करून द्या.
ते दारू पिले नाही तर हात थरथर करते सर,
तर करते.
बर, ठीक आहे, आपण करून घेऊ सर्व त्याला ते.
डोकं चालत नाही.
अरे मित्रांनो, तसं नाहीये. आपण कसं लहानपणापासून आपण शिकत चालतो, तसं बाराखडी शिकतो. तशी कोणतीही गोष्ट केली की आपला मेंदू आदेश घेत असतो. मग ही एकच गोष्ट नाही, तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या. जसं दररोज मजा म्हणून दारू पिली काय, घरचा ताण आला म्हणून केली काय, किंवा इतर कोणत्याही कारणाने दारू पिली काय, त्याच्यामुळे ती सवय लागत चालते आणि ती सवय आपल्याला जी बनलेली आहे ती सुटते. कोणत्या औषधे घ्या, बाबाकडनं गंडा बांधा, दोरे बांधा, उलट्या करा, ह्या विषयांनी ते संपू शकत. त्याला एक वैज्ञानिक उपचारच लागतात. त्यामुळे तसे उपचार आपल्याकडे आपण करून घेतो. तुम्हाला याच्यातनं मी बाजूला काढतो. बरं का शांभू?
हो सर, यांचं आयुष्य आता तुमच्याच हातात आहे. तुम्ही काहीतरी मार्ग लावा आता. आजपासून नाईटी बंद रे.
हो.
हो सर, तेवढं सहकार्य करा बरं का.
हो.
धन्यवाद.
No.